ना त्रिवार अभिवादन करते ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं स्फुरण येण्यासाठी नेतृत्व हवं नेतृत्व येण्यासाठी कर्तृत्व हवं कर्तृत्व येण्यासाठी पराक्रम हवा पराक्रमासाठी आदर्श हवा आणि आदर्शासाठी स्वाभिमान हवा आणि स्वाभिमानासाठी अभिमान हवा असं जर आम्हाला सर्व गुण पाहायला मिळत असतील तर ते म्हणजे राजा दिराज छत्रपती शिवाजी महाराज आपल्याकडे जर दोन रुपये असतील तर एक रुपयाचे पुस्तक घ्या आणि एक रुपयाचे भाकर घ्या भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल असा ज्ञानवंत संदेश देणारे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ¡Gracias! मी नतमस्तक होते व्यासपीठावर विराजमान असणारे कर्तव्य दक्ष म्हणून लाभलेले नेतृत्व सिद्ध करणारे माननीय आदरणीय गट शिक्षणाधिकारी गिरासे साहेब त्याचप्रमाणे झुंजार लाडक्या गोडे मॅडम आपल्या सर्वांच्या लाडक्या काळे मॅडम आणि आदरणीय मंचावर विराजमान असणे असणारे आदरणीय मंच आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो माता पित्यांनो आणि ज्ञानवंत तीर्थवंत प्रज्ञावंत शीलवंत अशा माझ्या सावित्रीच्या लिखेंनो आणि इथे असलेले अतिशय या शाळेचे मुख्याध्यापक शिस्तप्रिय आणि व्यक्तिनिष्ठ असलेले मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर आदरणीय स्टाफ सर्वांना माझा नमस्कार आणि जय भीम करते de la तुम्ही मुंग्या येऊन त्याच्यामुळे त्या मुलाचे खूप मोठे स्वप्न होते त्या मुलाला असं वाटलं की मी खूप मोठं खूप मला खूप काही करायचं आहे माझ्या आई वडिलांसाठी मला खूप मोठं बनायचं आहे पण जेव्हा त्याने घरची परिस्थिती पाहिली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की वडील एकटी मजुरीचे बहिणीच्या लग्नाच्या मी काय करू माझ्यासाठी काय स्वप्न पाहू माझ्यासाठी काय माझे वडील पैसे लावेल हे वडिलांच्या लक्षात आलं की आपला मुलगा अतिशय हताश झाला अतिशय निराश झाला चला अतिशय वडिलांना अतिशय वाईट वाटलं वडिलांना वाटलं जर आपण आपल्या मुलांना आपला मुलगा इथे संपून टाकेल वडिलांनी सुचवली अतिशय झालेला कापड त्या मुलाच्या हाती दिला आणि त्या मुलाला मुला फाडून दिला आणि त्या मुलाला सांगितलं की बाळ हा कापड तुम्हाला रुपयाला विकून तो म्हणाला काय बाबा हा फाटला कापड झालेला कापड कोण घेलो तेव्हा त्या वडिलांनी म्हटलं बेटा प्रयत्न तर काय होईल नुकसान काय होईल आपलं तेव्हा त्या मुलाने दहा रुपयाचा कापड घेऊन बाहेर उभा राहिला आणि दहा रुपयाला कापड घ्या दहा रुपयाला कापड घ्या असं सांगत उभा राहिला आपण कोणी घेई तो अक्षरशः रडकून आला चार तास झाले पाच तास झाले शेवटी एक कार वाला माणूस चालला होता त्या कारवाल्याला वाटलं की चला कास पूजासाठी आपल्याला तो कापड कामात येईल म्हणून तो उतरला त्या मुलाच्या हाती दहा रुपये दिले आणि कापड विकायला कापड विकत घेतला हे पाहून वडील हे पाहून मुलगा अक्षरशः आनंदित झाला आणि तसाच धावत गेला वडिलाजवळ आणि वडिलांना म्हटलं बाबा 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 माझा दहा रुपयाला कापड विकत गेला बाबाला खूप आनंद झाला बघ बेटा तू म्हणे ना विकत विकत जाणार नाही पण गेला ना पुन्हा वाटलं आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं बेटा हाच कापड तुम्हाला वीस रुपयाला विकून वी दाखव पुन्हा मुलगा म्हणाला काय हो बाबा दहा रुपयाला कोणी घेईना चार पाच तास लागले रुपयाला कोण घेईन बाबा म्हणाले तर आपलं काय जाईल पुन्हा मुलगा गेला उभा राहिला एक तास वीस रुपयाला कापड घ्या कोणी घेईना मग त्याला युक्ती सुचली त्याला वाटलं की डोनाल्ड डग्स जर कार्टून काढलं तर कार्टून मुलांना खूप आवडते म्हणून तो शाळेच्या बाहेर उभा राहिला त्याच्यावर रंग रंग भरवटी केली आणि डोनाल्ड डग्स कार्टून काढलं आणि त्या शाळेत होती उभा करून दे तेव्हा त्या मुलाबाई आई हातपाल झाली आणि आईने त्या मुलाला विचारले का बाळा तू बारा तेरा वर्षाचा तुझ्या शिक्षणाचं वय आहे तू का बरं बाहेर उभा राहतो तेव्हा त्याने सांगितलं माझी परिस्थिती अगदी आला किती आहे माझे वडील म्हणाले मला की मला तुला नाही तुला वीस रुपयाला हा कापड विकून दाखवायचाच आहे मग त्या माऊलीला मोठी दया आली तसे बाया मोठ्या दयावंत असतात माऊलीला मोठी दया आली आणि तिने वीस रुपये टीप मारून दिली आणि असे चाळीस रुपये झाले असे पाहून तो अक्षरशः वडील म्हणाले बघ तू प्रयत्न केला तर तुला मिळाले ना आता मला हाच कापड तू दोनशे रुपयाला विकून दाखव हो। तो म्हणाला काय हो बाबा तुम्ही तो दहा रुपयाला जाईना वीस रुपयाला जाईना एवढा वेळ थांबावं लागलं दोनशे रुपयाला कोण घेईल अरे प्रयत्न तर कर तेव्हा त्या ते मुलाला रात्री असं मासेस आला की आपल्या गावामध्ये ऐश्वर्या रा येणार आहे तेव्हा तो पाहून आनंदित झाला आणि मग तो सकाळीच गेला सकाळी त्याच्या मनात युक्ती सुष्टी सकाळीच गेला तो घुसून गेला आणि त्या ऐश्वर्या रायला म्हटलं अश्विरा राय मी तुझा प्रचंड फॅन आहे मला तू ऑटोग्राफ देशील का रायला आनंद वाटला त्याला वाटलं की तिला वाटलं की हा छोटासा मुलगा माझा फॅन आहे तिने ऑटोग्राफ दिला तसाच तो ऑटोग्राफ घेतलेला कापड तो उंच या ठिकाणी उभा राहिला आणि तिथून म्हणाला की कश्वर्या रायने ऑटोग्राफ केलेला कापड दोनशे रुपयाला अश्विरा रायने ऑटोग्राफ केलेला कापड दोनशे रुपयाला हे पाहून अगदी लोक एक मिनिट ऐश्वर्या रायने ऑटोग्राफ केला होता त्याच्यामुळे एक मिनिटही लागला नाही एका मिनिटात तो कापड विकला गेला आणि वडिलांच विकल्या गेला हे पाहून बाबा म्हणाले बेटा तू याच्यातून काय शिकला तेव्हा तो म्हणाला बाबा जर प्रयत्न करेल यश नक्कीच मिळतो वडील म्हणाले नाही ना बेटा मला आणखी तुला काही गोष्टी सांगायच्या मला सांगत या फाटल्या तर नाहीसा होतो आणि तोच नेम जर शिंपलात पडला त्याचा मोती होतो मग हे आपण आपल्याला ठरवायचं असतं की नेमकं आपल्याला कोणाच्या सहवासात राहायचंय निगेटिव्ह लोकांच्या सहवासात राहायचंय की पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात राहतय दहा रुपयाच्या दोन भरण्या विकत घेतल्या आणि दहा रुपयाच्या भरणीमध्ये एक किलो तूप ठेवलं आणि एका भरणीमध्ये मीठ ठेवलं तर मीठ हे गॅसच्या ओट्याजवळ ठेवल्या जाते आणि तूप हे गॅ फ्रीजमध्ये ठेवल्या जाते मग आपली आपल्याला कोणाच्या सहवासात राहायचं आहे हे तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे मला तुम्हाला जास्त बोर नाही करायचं